newasa तालुक्यातील sonai गावात 2 एकरात छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी काढण्यात आली आहे. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची 2 एकर जमिनीवर रांगोळी रूपात आकर्षक चित्र साकारण्याची इच्छा sonai येथील चित्रकार संतोष येवले यांनी अर्थ व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती सुनीलराव गडाख यांच्याकडे व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तरुण एकत्र येऊन रांगोळी रूपी छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र साकारतात याचे सुनीलराव गडाख यांनी विशेष कौतुक करून त्यांना sonai शिंगणापूर रस्त्यावरील शनी शिंगणापूर देवस्थान ट्रस्टची मुलानी माथा येथे 2 एकर जागा उपलब्ध करून दिली. तसेच मदतीसाठी कृषी महाविद्यालय, किड्स किंगडम, सुजाता इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी, पाणी सुरक्षा व्यवस्था, विजेची व्यवस्था, जनरेटर सुविधा स्वतः पुढाकार घेऊन करून दिली. तसेच रांगोळी काढण्यासाठी स्वतः आर्थिक मदत देखील केली व इतर ग्रामस्थांचा लोकसहभाग देखील मिळवून देण्याचा प्रयत्न केला. बुधवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजलेपासून ते रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत 4 दिवसात ही रांगोळी पूर्णत्वास आली आहे. चित्रकार संतोष येवले, कलाशिक्षक संजय पुंड यांच्यासह मोना गोसावी, पूजा पालेपवार, सायली मनोरे, अनिकेत राऊत यांच्या नेतृत्वाखाली ही रांगोळी साकारण्यात आली आहे. यासाठी 5 ते 6 कामगार त्यांना मदत करत होते व sonai परिसरातील अनेक मुले देखील यात सहभागी झाली होती. चित्र साकारण्यासाठी तब्बल 8 टन रांगोळी लागली आहे. आकर्षक रूपात साकारण्यात आलेली रांगोळी आज पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवभक्तांनी गर्दी केली होती. रांगोळी साकारण्यात येणाऱ्या ठिकाणी माजी सभापती सुनीलराव गडाख यांनी भेट देऊन रांगोळी काढणाऱ्यांचा उत्साह द्विगुणित केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे रांगोळीरूपी चित्र sonai व परिसरात सर्वांच्या आकर्षणाचा विषय होत आहे. Aamhi Newaskar न्यूजसाठी अभिषेक गाडेकर, sonai.